अर्धे परते दाखयले का?
फुडें मरे.
अर्धे परते दाखयले का?
फुडें मरे.
नमस्कार. राजीव गांधी कला मंदिर फोंडा आयोजित स्वर्गीय रवींद्र नायक स्मृती प्रित्यर्थ ऐतिहासिक नाट्य स्पर्धेचा अंतिम निकाल प्रसार माध्यमाच्या उपस्थितीत आम्ही जाहीर करत आहोत. पुढील सविस्तर माहिती आमचे सुनील केळकर देणार.
राजीव गांधी कला मंदिर फोंडा स्वर्गीय रवींद्र नाईक स्मृतिप्रित्यर्थ आयोजित पाचव्या अखिल गोवा ऐतिहासिक नाट्य स्पर्धेचा अंतिम निकाल खालीलप्रमाणे. उत्कृष्ट नाट्यप्रयोग प्रथम पारितोषिक छावा, नाट्यसंपदा नागझर गोवा पेडणे. उत्कृष्ट नाट्यप्रयोग द्वितीय पारितोषिक प्यादी झाली फर्जंद, होमकुंड रंगभूमी हंसवाडा मडकई. तृतीय तो मृत्युंजय एक, श्रीदेवी भगवती क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ पेडणे. त्याच्यानंतर उत्तेजनार्थ प्रथम पारितोषिक स्वराज्य सूर्य, गजांत लक्ष्मी क्रीडा आणि सांस्कृतिक संघ वळवई. उत्तेजनार्थ द्वितीय शिवसंभव चौरंग नागेशी बांदिवडे. उत्तेजनार्थ तृतीय महाराणी पद्मिनी, रवळनाथ युनिटी क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ तळर्ण पेडणे.
पुढील पारितोषिक उत्कृष्ट दिग्दर्शन प्रथम चंद्रशेखर गावस, नाटकाचे नाव छावा. द्वितीय पारितोषिक अश्वेश अश्वेश गिमोणकर, प्यादी झाली फर्जंद. तृतीय पारितोषिक जयेंद्रनाथ हळदणकर, तो मृत्युंजय एक. त्याचप्रमाणे उत्कृष्ट अभिनय अभिनय स्त्री भूमिकेसाठी प्रथम येसुबाई सोनिया शेटये, नाटकाचं नाव इथे ओशाळा मृत्यू. द्वितीय पारितोषिक गजरा दीपा शिरोडकर, करीन ती पूर्व. तृतीय पारितोषिक येसुबाई डॉक्टर रोशनी तुळसकर, नाटकाचं नाव छावा. तसेच उत्कृष्ट अभिनय पुरुष भूमिकेसाठी प्रथम संभाजी चंद्रशेखर गवस, नाटकाचं नाव छावा. द्वितीय पारितोषिक राघोबा विवेक गावणेकर, नाटकाचं नाव प्यादी झाली फर्जंद. तृतीय पारितोषिक बहिर्जी प्राजक्ता नाईक, स्वराज्य सूर्य. त्याचप्रमाणे उत्कृष्ट नेपथ्य प्रथम पारितोषिक गोविंद मराठे, नाटकाचं नाव छावा. द्वितीय पारितोषिक उदय गुरव, तो मृत्युंजय एक या नाटकाला. तसेच उत्कृष्ट प्रकाश योजना प्रथम पारितोषिक अभिषेक माळगावकर, नाटकाचं नाव छावा. द्वितीय पारितोषिक अश्वेश गिमोणकर, प्यादी झाली फर्जंद. त्याचप्रमाणे उत्कृष्ट ध्वनी संकलन प्रथम पारितोषिक सागर गावस, नाटकाचं नाव छावा. द्वितीय पारितोषिक डॉक्टर साईस देश देशपांडे, तो मृत्युंजय एक. त्याचप्रमाणे उत्कृष्ट वेशभूषा प्रथम पारितोषिक स्वस्तिका परब, नाटकाचं नाव छावा. द्वितीय पारितोषिक बाबाजी घाडी, नाटकाचं नाव महाराणी पद्मिनी. उत्कृष्ट रंगभूषा प्रथम पारितोषिक जयंत नाटेकर, नाटकाचं नाव प्यादी झाली फर्जंद. द्वितीय पारितोषिक श्रमेश श्रमेश नाईक, नाटकाचं नाव स्वराज्य सूर्य. उत्कृष्ट बाल कलाकार प्रथम राजाराम तेजस पोकळे, नाटकाचं नाव रायगडाला जेव्हा जाग येते. द्वितीय पारितोषिक बाजी प्रयेश, इकडं प्रयेश प्रियेश असू शकतं, प्रयेश गावडे, महाराष्ट्राचा राजा या नाटकाला.
प्रियेश.
उत्कृष्ट नवीन सहि नवीन संहिता प्रथम सर्वेश ए नाईक, शिवनेत्र बहिर्जी. त्याचप्रमाणे पुरुष भूमिकेसाठी प्रशस्तीपत्र भूमिका प्रथम संभाजी राजीव सावंत, तो मृत्युंजय एक. प्रशस्तीपत्र आबाजी महादेव, कलाकार महादेव परवार, नाटकाचं नाव प्यादी झाली फर्जंद. प्रशस्तीपत्र लखुजी जाधव, कलाकार विजेंद्र कवळेकर, नाटकाचं नाव शिवसंभव. प्रशस्तीपत्र भूमिका औरंगजेब, कलाकार संदीप फडते, नाटक शिवपुत्र शंभू. पाचवं प्रशस्तीपत्र नारायणराव पेशवा ह्या भूमिकेसाठी उन्मेष खेडेकर, नाटकाचं नाव प्यारी जादी फर्जंद. प्रशस्तीपत्र सहावं भूमिका बहिर्जी, कलाकार अरुण ह नाईक, शिवनेत्र बहिर्जी या नाटकाला नाटकात. प्रशस्तीपत्र भूमिका भाजी बाजी प्रभू, कलाकार दामोदर मांद्रेकर, नाटकाचं नाव करिंती पूर्व. प्रशस्तीपत्र आठवं भूमिका इसामिया, कलाकार ग्रजेश तारी, शिवसंभव या नाट नाटकात भूमिका केल्याबद्दल. प्रशस्तीपत्र पिराजी ह्या भूमिकेसाठी कलाकार आहे सुरेंद्र वळवईकर, नाटकाचं नाव स्वराज्य सूर्य. दहावं प्रशस्तीपत्र भूमिका औरंगजेब, कलाकार कौशिक नाईक, नाटकाचं नाव छावा. तसेच प्रशस्तीपत्र स्त्री भूमिकेसाठी प्रशस्तीपत्र भूमिका जिजाऊ, कलाकार युक्ता देसाई, नाटकाचं नाव शिवसंभव. प्रशस्तीपत्र दोन भूमिका महाराणी पद्मिनी, कलाकार रेणुका नाईक, नाटक महाराणी पद्मिनी. प्रशस्तीपत्र तीन भूमिका पुतळा, कलाकार रक्षंदा भूमकर, नाटकाचं नाव महाराष्ट्राचा राजा. प्रशस्तीपत्र चार भूमिका निर्मला, कलाकार प्रणिता काणकोणकर, नाटकाचं नाव सरनोबत. प्रश प्रशस्तीपत्र पाच भूमिका कोमल, कलाकार दिव्या शिरोडकर, नाटकाचं नाव महाराणी पद्मिनी. तसेच सहावं प्रशस्तीपत्र भूमिका कमल कुमारी, कलाकार अंकित मोरजकर, कदाचित अंकिता असणार ते स्त्री असल्यामुळे अंकित मोरजकर, नाटक नवमीच्या मध्यरात्री. हा झाला अंतिम निकाल.